महाललोंढा येथील सुमारे सहा एकर जमीन हडप प्रकरणाची चौकशी करणारे अधिकारी बी डी जगताप यांची तडकाफडकी झालेली बदली रद्द करावी, या मागणीसाठी अकलाडचे सरपंच अजय माळी यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना निवेदन देण्यात आले असून मागणी मान्य न झाल्यास ऑगस्ट पंधरा रोजी सुरत नागपूर महामार्ग रोखण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनानुसार कर्तव्यदक्ष अधिकारी जगताप यांची बदली केवळ प्रकरणातील दोषी राजकीय पुढाऱ्यांना वाचवण्यासाठी करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. श्री जगताप यांनी यापूर्वी शिरधाणे येथील पंचावन्न लाखांचा शौचालय घोटाळा आणि लामकानी येथील अपहार प्रकरण उघडकीस आणले होते. तसेच नेर ग्रामपंचायतीच्या पंचाहत्तर लाखांच्या वसुलीसह चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीतील गैरव्यवहाराची चौकशीही ते निःपक्षपातीपणे करत होते. या अन्यायकारक बदलीविरोधात सरपंच जयस्वाल यांच्यासह सरपंच अजय माळी, माजी सरपंच आबा पगारे, सुभाष बोढरे, सुधाकर वाणी आदींसह अनेक ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे आता प्रशासन काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.
पंधरा ते वीसच्या दरम्यान तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक याच्याकडनं ठराव करून ती जागा सिंचन विभागाची असताना ती जागा गावठाण म्हणून सरपंच ग्रामसेवक यांनी त्यांना गावठाण म्हणून देण्यात आली. परंतु ती जागा आता जी आमदार समिती होती त्या आमदार समितीच्या समोर ग्रामस्थांनी हा विषय काढला आणि त्या विषयानुसार ती चौकशी झाली. चौकशी होऊन बी डी जगताप साहेब विस्तार अधिकारी म्हणून चौकशी अधिकारी यांना नेमण्यात आले. परंतु राजकीय दबावापोटी बी डी जगताप साहेब यांची रात्री साडेनऊ वाजता बदली करण्यात आली. तर त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेले आहे आणि निवेदन देत असताना जर कदाचित जर त्या बी डी जगताप साहेबांची बदली झाली तर आम्ही सर्व, मी अकलाड सरपंच, नेरचे सरपंच गायत्री देवी जयस्वाल, आबा पगारे खंडायचे गटप्रमुख, सतीश बोडरे नेरचे ग्रामपंचायत सदस्य, आबा वाणी शिरदाण्याचे जे लोक आहेत, शिरदाण्यात पण त्या बी डी जाधव साहेबांनी निपक्षपातीपणे चौकशी केली आणि त्या दहा सतरा लोकांवर पोलीस कारवाई झाली. म्हणून आमची एक विनंती आहे की जोपर्यंत जो निव निर्णय अधिकारी, चौकशी अधिकारी जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत बदली करू नका अशी आमची विनंती आहे. आणि जर बदली झाली तर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही नेर लोणखेडी फाट्यावर रास्ता रोको करणार आहोत.